खरं तर दहा एवढ्यात वाजू नये असं वाटतंय, अजून एक तासाने वाजावेत. इलाज नाहीये आपल्या सगळ्यांचा. मी पण खरं तर म्हटलं होतं राजेश दादांना, मी हल्ली शिवशाही हे महानाट्य महाराष्ट्रभर आणि आता आम्ही भारतभर हिंदीमध्ये करतोय. मी राजमाता जिजाऊंची भूमिका करते, त्यात शंतनू मोघे शिवरायांची भूमिका करतात, प्रकाश धोत्रे शहाजीराजेंची भूमिका करतात. खूप मजा येते, कारण आजच्या या प्रसंगाला अनुरूप मी आता शहाजीराजे माझ्याबरोबर नाही आहेत, तुम्ही समजून घ्या. मी माझे सलग डायलॉग्स बोलणार आहे त्या महानाट्यातले, खूप त्यांना लागून असे आहे. मजा येते आम्हाला ते नाटक करताना, महानाट्य करताना. आम्ही बऱ्याच ठिकाणी आता त्याचे शोज केले. जसं जाणता राजा आहे तसंच ते आहे महानाट्य. दोनशे ॲक्टर आहेत, घोडे आहेत, पालख्या, एकशे ऐंशी फुटाचं स्टेज, फार मोठा किल्ला उभा केलेला असं सगळं आहे. मी जास्त वेळ आता घेत नाही मला, कारण आपल्याला पुन्हा एक सोनालीचा डान्स बघायचा आहे, गाणी काही ऐकायची, तर मी सुरुवात करते. शहाजीराजेंवर एका मोहिमेत जाणार असतात आणि समोर जिजाऊंचेच वडील त्यांच्याबरोबर युद्धात असतात. तुम्हाला इतिहास माहितीच असेल सगळ्यांना. शहाजीराजे म्हणतात आणि जिजाऊंच्या पोटात शिवाजी महाराजा वाढत असतात. नववा महिना सुरू असतो, त्यांना जायला इच्छा होत नसते, कसं जाऊ मी, पण युद्ध महत्त्वाचं, मोहीम महत्त्वाची. आणि त्यावेळी ते म्हणतात की जिजाऊ, जिजा, तुला सोडून मला आता यावेळी जावत नाहीये. त्यावेळी जिजाऊंचे डायलॉग सुरू होतात आणि म्हणतात, राजे, आज प्रत्यक्ष आमचे तीर्थरूपच आमच्या सौभाग्यावर घाव घालण्यासाठी आले आहेत. आमची आण आहे आपल्याला. शेवटच्या क्षणी एखादा कसोटीचा क्षण आला तर समशेर चालवायला थोडा मात्र विचार करू नका. समशेरीला रक्ताभिषेक घातल्याशिवाय ती म्यान करू नका. आपण रघुकुलोत्पन्न सूर्यकुळाचे वारसदार आहोत हे विसरू नका राजे. आपण आमची काळजी करू नका. आम्ही आमचा मुक्काम शिवनेरीवर ठेवतो आणि तशीच वेळ आली तर आमच्या आबासाहेबांना आम्ही सामोऱ्या जाऊ, ते भोसल्यांच्या राजलक्ष्मी म्हणूनच. आपण आता अधिक समय घालवू नये. आई जगदंबा आपल्या पाठीशी उभी आहे. आम्ही आपला इंतजार करू, फत्ते आपलीच होईल. शिवाजी महाराजांचा जन्म होतो आणि महाराज बालवयात सगळ्या लुटूपुटूच्या लढाया खेळत असतात. दोघंही वरून बघत असतात. राजे म्हणतात, जिजा, शिवाजी राजांचं रूप तुमच्यासारखं दिसतंय. त्यावेळी जिजामाता म्हणतात, राजे, बालबुद्धीचं पाणी वळणावर जायचंच, आपलं वळण त्यांना लागावं.
आम्ही आम्ही जाणतो, आपल्या दिलाची घालमेल आम्ही जाणतो. या मुलुक या मुलखात स्वराज्य मिळ उभं करण्यासाठी तुम्ही सहा वर्ष तुमची समशेर म्यान केली नाहीत. या मुलखातले सारे वतनदार, देशमुख, पाटील, अठरा पगड जाती, बारा बलुते एक करण्यासाठी जीवाचं रान केलं, अनेक मोहिमा राबवल्यात. राजे, आपण मनाला लावून घेऊ नये. आपला पराक्रम, आमचा निग्रह आणि जगदंबेच्या कृपेने आपण पाहिलेलं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आपण शिवबांच्या हातातून स्व सत्य झालेलं पाहू आणि तेव्हाच स्वराज्य उभा राहील. अशा पद्धतीचे हे डायलॉग्स आहेत. खरं तर राजे असते.